परीक्षा अर्थात TET या परीक्षेची तयारी करत असणाऱ्या आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, TET या परीक्षेचा जो काही पेपर दुसरा आहे, या पेपर दुसऱ्यामधील गणित हा 30 गुणांचा प्रश्न आणि 30 गुणांमध्ये 30 पैकी 30 गुण आपल्याला कसे मिळतील यासाठीची आपली ही लाईव्ह लेक्चर सिरीज आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. रोज एका घटकावर या ठिकाणी आपण सराव करतो. 8, 10, 15 जेवढे प्रश्न असतील तेवढे प्रश्न आपण समजून घेतो. वेगवेगळ्या पद्धतीच्या शॉर्टकट त्या ठिकाणी काही युक्त्या असतील, क्लुप्त्या असतील त्या समजून घेतो आणि उत्तर काढायचं कसं त्याची सविस्तर अशी पद्धत आपण या ठिकाणी समजून घेत असतो. आज आपण या मालिकेअंतर्गत वर्गसमीकरण, ज्याला क्वाड्रॅटिक इक्वेशन्स असं म्हणतो आपण, वर्गसमीकरण म्हणजे काय, वर्गसमीकरण कसं असतं, त्या सोडवण्याच्या पद्धती नेमक्या कोणत्या कोणत्या आणि वर्गसमीकरणाची उकल कशी काढतात या भागावर आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत आणि काही सराव प्रश्न समजून घेणार आहोत. वर्गसमीकरण म्हणजे काय, ज्या बैजिक राशीमध्ये किंवा ज्या बहुपदीमध्ये चलाचा घातांक 2 असतो, 2 पेक्षा लहान किंवा 2पेक्षा मोठा नसतो, त्या समीकरणाला किंवा त्या बहुपदीला किंवा त्या बैजिक राशीला वर्ग समीकरण असं म्हणतात. बघा, वर्ग समीकरण म्हणजे नेमकं काय, जर आपण x या चलाचा वापर केला असेल तर x या चलाचा घातांक 2 असलेलं एक पद त्या समीकरणात असलं पाहिजे. हे आहे वर्ग समीकरणाचं सामान्य रूप, general form of a quadratic equation. A x वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0. एक्स वर्ग हे वर्गपद आहे, त्याचा सहगुणक 1 आहे, हे मधलं पद त्याचा सहगुणक बी आहे आणि हे स्थिर पद कॉन्स्टंट टर्म आपण ज्याला म्हणतो तो सी आणि that is equal to 0. A x वर्ग अधिक बी एक्स अधिक c is equal to 0 म्हणजेच x square plus b x plus c is equal to 0. याला म्हणतात general form of a quadratic equation where a is not equal to 0, जिथं ए हा कधीही शून्य नसतो, कारण ए जर शून्य झाला तर हे पद या ठिकाणी गायब होईल आणि हे एकचल समीकरण तयार होईल, रेषीय समीकरण तयार होईल, एका चलातील समीकरण तयार होईल, याला आपण वर्ग समीकरण म्हणू शकणार नाहीत, म्हणून a is not equal to 0. आता वर्ग समीकरण सोडवण्याच्या तीन वेगवेगळ्या पद्धती. पहिली पद्धत आहे अवयव पद्धत. या अवयव पद्धतीमध्ये आपण मधल्या पदाची फोड करून त्या ठिकाणी वर्ग समीकरण सोडवतो. ही पद्धत आपण इयत्ता 8वीच्या गणितात, इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वीच्या गणितात त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना याचा अध्ययन त्या ठिकाणी अध्यापन या ठिकाणी करत असतो आणि आपण त्या ठिकाणी समजून देत असतो. पूर्ण वर्ग पद्धत आहे, याच्यात आपण तिसरं पद मिळवतो आणि ते तिसरं पद मिळवण्याची पद्धत काय आहे ते पण आपण सविस्तर त्या ठिकाणी समजून घेऊया. आणि तिसरी पद्धत आहे फॉर्म्युला मेथड, ज्याला सूत्र पद्धत म्हणतात. आता ह्या वेगवेगळ्या पद्धतींची थोडक्यात माहिती मिळवत असताना जी पूर्ण वर्ग पद्धत आहे तिच्यात अंत्यपद म्हणजे शेवटचं पद मिळवतात, ते कसं, त्याचं सूत्र आहे अंत्यपद बरोबर म्हणजे शेवटचं पद बरोबर मध्यपदाचा वर्ग मधल्या पदाचा वर्ग भागिले 4 गुणिले पहिलं पद. या सूत्राने शेवटचं पद मिळवलं जातं आणि ते त्या समीकरणात मिळवून नवीन जे समीकरण तयार होईल त्याला म्हणतो आपण पूर्ण वर्ग समीकरण. त्यानंतर सूत्र पद्धतीमध्ये जे चल आपण वापरलं असेल त्या चलाची किंमत म्हणजे उकल काढण्यासाठीचं सूत्र आहे minus b plus minus square root of b square minus 4ac upon 2a, म्हणजे ऋण बी धन ऋण वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac भागिले 2a. इथं ए म्हणजे वर्गपदाचा सहगुणक, बी म्हणजे मध्यपदाचा सहगुणक आणि सी म्हणजे स्थिर पद. या तीन वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे समीकरण कसे सोडवतात आता यावर आधारित काही सराव प्रश्न आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. काही मोजके सराव प्रश्न दिले, आपल्याला जास्तीत जास्त सराव प्रश्न सोडवायचे असतील तर इयत्ता 8वीचे वर्ग समीकरण बघा, त्यानंतर 9वीच्या गणित 1च्या पुस्तकातील वर्ग समीकरण सोडवा, इयत्ता 10वीच्या गणित 1च्या पुस्तकातील वर्ग समीकरण सोडवा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस त्या ठिकाणी करून घ्या. तर स्वाध्याय नंबर 5 आहे वर्ग समीकरणावर आधारित. पहिला प्रश्न बघा, 6x वर्ग वजा x अधिक के बरोबर 0 आणि ह्या समीकरणाची उकल म्हणजे याचं सोल्युशन दिलं आहे -1/2 म्हणजेच ऋण 1/2. तर ह्या केच्या जागेवर कोणता अंक असेल तो चार पर्यायांमधून आपल्याला त्या ठिकाणी शोधायचं आहे. मग त्यासाठी काय करायचं असतं लक्षात घ्या, ही जी बहुपदी आपल्याला दिली आहे 6x वर्ग वजा x अधिक के बरोबर 0, याच्यामध्ये आपल्याला x बरोबर ऋण 1/2 ही किंमत टाकायची. जिथं जिथं x आहे तिथं तिथं आपल्याला ऋण 1/2 टाकायचं, म्हणजे 6 गुणिले ऋण 1/2 कंसाचा वर्ग वजा कंसात ऋण 1/2 अधिक के बरोबर 0. बघा काय केलं आपण, जिथं x होता तिथं एक्सची व्हॅल्यू टाकली. बघा हा 6, इथं गुणाकाराचं चिन्ह असतं, गुणिले 1/2 कंसाचा वर्ग वजा x म्हणजे एक्सची किंमत ऋण 1/2 अधिक के जसाचा तसा बरोबर 0. बघा हे ऋण ऋण धन होऊन जातं, बरोबर 6 गुणिले 1 छेद ऋण 1 छेदचा धन 1/4 होईल, कारण वर्ग करतोय आपण, धन 1/4 अधिक हा 1/2 अधिक के बरोबर 0. आता याचा गुणाकार करून घेऊया. 6 1 6 छेद 4 अधिक 1/2 अधिक के बरोबर 0. यांची बेरीज करूया. बेरीज करण्यासाठी छेद सारखा पाहिजे, याचा छेद 4 आहे, याचा छेद 2 आहे, याला 2 ने गुणूया, छेद सारखा होईल. 6 छेद 4 अधिक बे एक बे 2 छेद 4 अधिक के बरोबर 0. यांची बेरीज होईल 8 छेद 4, 8 छेद 4 अधिक के बरोबर 0. म्हणून के बरोबर 4 1 4, 4 2 8 धन 2 आणि इकडे आला तर तो काय होईल ऋण 2. के ची किंमत किती असेल, ऋण 2 असेल, म्हणजेच ऑप्शन नंबर 3. हे झाले सविस्तर मेथड. आता ऑप्शनची मदत घेऊन तुम्ही उत्तर काढू शकता. एक एक ऑप्शन त्या ठिकाणी एक्सच्या जागेवर टाकून उत्तर काढू शकता, केच्या जागेवर टाकून आणि ऋण 1/2 पण टाकून. उत्तर 0 आलं, डावीकडची बाजू 0 आली तर उत्तर तुमचं ते बरोबर असेल. पुढचा प्रश्न बघा, वर्ग समीकरण सोडवा. एक्स वर्ग वजा 14x अधिक 49 बरोबर 0. किती साधन सोपं आहे बघा. एक्सची किंमत काढायची आपल्याला, बरोबर. आता इथं आपल्याला काय करायचे, याचे अवयव पाडायचे आहेत. गुणाकार 49 येईल, बरोबर. म्हणजे इथं बघा गुणाकार 49 आणि बेरीज 14 येईल. अशा संख्या कोणत्या, एक्स 7 1 7, 7 7 49, 7 7 14. म्हणजे याचा अर्थ काय बघा, हा आहे एक्स वर्ग वजा 7 कंसाचा वर्ग, एक्स वजा 7 कंसाचा वर्ग. हा जो आहे हा काय आहे, एक्स वजा 7 कंसाचा वर्ग बरोबर काय 0. म्हणजेच काय, याचं जर आपण वर्गमूळ घेतलं तर एक्स वजा 7 बरोबर 0, म्हणजेच एक्स बरोबर एक्सची किंमत किती असेल, 7 असेल. किती असेल, 7. ऑप्शन नंबर 2 बघा. आता हे तुम्हाला पडताळा कसा घेता येईल, पर्यायांची मदत घेऊन बघा. ऋण 7 इथं टाकला, ऋण 7 जर इथं टाकला तर 7चा वर्ग हा 49 म्हणजे धन 49, 49 आणि 49 98 होतील, धन 98. इथं ऋण 7 टाकला तर ऋण 7 गुणिले ऋण 14 म्हणजे धन 98 होतील, 14 7 98, 98 आणि 98 बघा त्यांची बेरीज होईल 196, 0 येणार नाही. धन 7 टाकला तर हा 7चा वर्ग होईल 49. बघा हा 7चा वर्ग किती होईल, 49 वजा 7 गुणिले 14 केले तर ऋण 98 होईल आणि अधिक 49. हा अधिक 49, हा अधिक 49, धन 98, हा ऋण 98, उत्तर 0 येणार, म्हणून ऑप्शन नंबर 2 आपला या ठिकाणी जुळतोय बघा. म्हणजे पर्यायांची मदत घेऊन तुम्ही अशा पद्धतीने सोडवू शकतात आणि होल अँड सोल तुम्हाला सोडवायचं असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. पुढचा प्रश्न, 2y वर्ग वजा 5y बरोबर 0 हे समीकरण आपल्याला सोडवायचं आहे. 2y वर्ग वजा 5y बरोबर 0. बघा 2y वर्ग वजा 5y बरोबर 0, याच्यातून y common काढून घेऊ. काय करूया, y common काढून घेऊ. बघा काय होईल, y गुणिले कंसात 2y वजा 5 बरोबर 0. इथं गुणाकाराचं चिन्ह असतं, म्हणजेच yची पहिली किंमत y बरोबर 0 येईल, किंवा 2y वजा 5 बरोबर काय येणार 0. म्हणजे हा आता 5 इकडे आणूया, y बरोबर 2y बरोबर धन 5 होणार. हा 2 इकडे गुणतो, इकडे आला तर काय करेल भागेल, म्हणजेच 5/2 होणार. एक किंमत येते 5/2 आणि एक किंमत येते 0. 0 आणि 5/2 हा जो उकल संच आहे तो आपलं उत्तर असेल. 0 2/5 आहे नाही, 0 ऋण 2/5 हे पण नाही येणार, 0 5 ऋण 5/2 आहे, 0 धन 5/2 आहे, म्हणून ऑप्शन नंबर 4 आपला या ठिकाणी तंतोतंत जुळणार. बघा उदाहरण कसं सोडवलं परत एकदा बघा. 2y वर्ग वजा 5y बरोबर 0, याच्यातून दोघांमध्ये y आहे तो कॉमन काढला, y common काढला, कंसात काय उरेल 2y वजा 5 बरोबर 0. या दोन पदांचा गुणाकार 0 याचा अर्थ काय, एकतर हे 0 असेल, एकतर हे 0 असेल, म्हणजे एकतर y बरोबर 0 असेल किंवा 2y वजा 5 हा कंस 0 असेल. मग yची किंमत 0 येऊन गेली, 2y वजा 5 बरोबर 0 म्हणजे 2y बरोबर धन 5. 2 इकडे yला गुणतोय तो 5ला काय करेल भागेल, म्हणजेच y बरोबर 5/2. आता तोंडी शॉर्टकट कसं सोडवायचं ते बघा. इथं काय बघा 2 आणि 5 आहे बरोबर, y y दोघांमध्ये तर yची पहिली किंमत 0 असतोय लक्षात ठेवा, प्रत्येक कंसात 0 दिसतोय आपल्याला. हा 5 इकडे जाणार म्हणजे धन होणार, त्याला हा 2 काय करणार भागणार, म्हणजे 5/2 दुसरं उत्तर येणार. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक 4, अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा. 3y वर्ग वजा 14y अधिक 8 बरोबर 0. अवयव पद्धतीने सोडवायचे काय बघा उदाहरण, 3y वर्ग 3y वर्ग वजा 14y अधिक 8 बरोबर 0. याचे अवयव पाडायचे आणि उदाहरण सोडवायचं. अवयव कसे पाडतात लक्षात घ्या, हा 3 आणि हा 8, धन 24 गुणाकार आला पाहिजे, अशा दोन संख्या शोधायच्या. दोन संख्या शोधायच्या की ज्यांचा गुणाकार धन 24 येणार आणि धनचिन्ह असल्या कारणाने बेरीज 14 येणार. ज्या दोन संख्या तुम्ही शोधणार त्यांना दोघांना समान चिन्ह असणार आणि ते मधल्या पदाला जे चिन्ह असेल तेच दोघांना असणार, म्हणजे ऋण ऋण दोघं संख्या असणार. गुणाकार 24 आणि बेरीज 14 येईल अशा संख्या बघा कोणत्या आहेत.
गुणाकार 24 बेरीज 14. बघा 24 कोणत्या कोणत्या पाड्यात येतो? 3च्या पाड्यात येतो, 8च्या पाड्यात येतो, 24च्या पाड्यात येतो. अवयव पद्धतीने आपल्याला वर्ग समीकरण सोडवायचे. 3 8 24, गुणाकार 24 आला पाहिजे, बेरीज 14 आली पाहिजे. अशा संख्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून पाठवू शकता. बघा 24 ज्या ज्या संख्यांच्या पाड्यातील त्या सर्व संख्या घ्यायच्या. 12 दुने 24, 12च्या पाड्यात पण 24 येतो. बघा धन ऋण 12 ऋण 2, या दोन संख्या आहेत 14च्या जागेवर टाकायच्या. 3y वर्ग वजा 12y वजा 2y अधिक 8 बरोबर 0. दोन दोनचे गट करायचे, हा पहिला गट, हा दुसरा गट, बरोबर. याच्यातून काय कॉमन निघेल बघा, 3 आणि y, 3y common घ्यायचा, कंसात उरेल y वजा 4. बघा 3 आणि 3ला भागितलं 1 झाला इथं, वायचा वर्ग होता, वाय बाहेर गेला, वायमध्ये उरला. 3 आणि 12ला भागितलं 4 आलं. यांच्यातून ऋण 2 कॉमन घ्या, कंसात काय उरेल वाय वजा 4 बरोबर 0. वाय वजा 4, वाय वजा 4 हा पहिला अवयव आला, वाय वजा 4, दुसरा अवयव आला 3y वजा 2 बरोबर 0. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, वाय वजा 4 हा पहिला अवयव आणि 3y वजा 2 हा दुसरा अवयव बरोबर 0. म्हणजे या दोन्ही कंसांचा गुणाकार 0, म्हणजे याचा अर्थ असा वाय वजा 4 बरोबर 0 असेल किंवा 3y वजा 2 बरोबर 0 असेल. म्हणजे वाय वजा 4 बरोबर 0 असेल तर वायची किंमत किती येणार, धन 4 येणार. किंवा 3y बरोबर 2 असेल म्हणजे वायची किंमत काय येणार, धन 2 भागिले 3 येणार. बघा हा 2 इकडे आला, त्याला 3 काय करेल भागेल, म्हणजेच 2/3 येणार. 4 आणि 2/3 ही उकल असेल आपली, 4 आणि 2/3 ऑप्शन नंबर 1. पुढचा प्रश्न बघा, 11p अधिक 4 बरोबर 3p वर्ग हे वर्ग समीकरण सोडवा. आता कोणत्या पद्धतीने सोडवा अशी आपल्याला त्या ठिकाणी अट घातलेली नाही आहे. मग आपण हे वर्ग समीकरण अवयव पद्धतीने सोडू शकतो, जर अवयव पडले तर, अवयव नाही पडले तर सूत्र पद्धतीने सोडू शकतो. पूर्ण वर्ग समीकरण नसेल तर पूर्ण वर्ग पद्धतीने आपण ते सोडू शकतो. चला बघूया. 11p अधिक 4 बरोबर 3p वर्ग. याला पहिल्यांदाच वर्ग समीकरणाच्या सामान्य रूपात आणून घेऊया. सामान्य रूपात आणण्यासाठी हे सगळे इकडे येतील, कारण हा पी वर्ग ऋण व्हायला नको. म्हणजे बघा 3p वर्ग वजा पी वजा 4 बरोबर 0.
बरोबर. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, 4 त्रिक 12, ऋण 12 गुणाकार येईल. अशा दोन संख्या शोधायच्या, त्याला वजाबाकीचं चिन्ह म्हणून वजाबाकी 1 येईल, इथे 1 आहे, वजाबाकी 1 येईल. मोठ्या संख्येला ऋणचिन्ह असेल, लहान संख्येला धनचिन्ह असेल. नियम आहेत बघा, गुणाकार ऋण पाहिजे असेल तर एक संख्या ऋण असते, एक संख्या धन असते. त्यापैकी मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह द्यायचं, लहान संख्येला त्याच्या विरुद्ध चिन्ह द्यायचं. मग अशा संख्या कोणत्या आहेत? 4 त्रिक 12, 4तून 3 गेले 1, टाकू यामध्ये 3p वर्ग वजा 4p अधिक 3p वजा 4, किंवा त्याला आपण काय असं पण लिहू शकतो बघा, 3p वर्ग अधिक 3p वजा 4p वजा 4 असं पण लिहू शकतो, बरोबर 0. याच्यातून कॉमन काढा दोघांमधून, 3p common निघेल, कंसात p अधिक 1 उरेल. इथून ऋण 4 कॉमन काढा, कंसात p अधिक 1 बरोबर 0. पहिला कंसाला p अधिक 1 बरोबर 0 असेल किंवा 3p वजा 4 बरोबर 0 असेल. मग पीची पहिली किंमत हा धन 1 इकडे आला तर ऋण 1 होईल. इथं पीची किंमत काय असेल, ऋण 4चा धन 4 होईल आणि भागिले किती येईल, 3. ऋण 1 आणि 4/3 ह्या दोन आपल्या उकले असतील. ऋण 1 आणि 4/3 इथं नेमकं उलट्या दिल्यात बघा किमती. बरं, आपण या पद्धतीने करून बघू. 3p वर्ग वजा 4p अधिक 3p अधिक आपलं वजा 4 बरोबर 0. याच्यातून कॉमन काढू, याच्यातून कॉमन काढू, याच्यातून फक्त p common निघेल, कंसात उरेल 3p वजा 4. याच्यातून कॉमन काढला धन 3 कंसात आपलं धन 1, कारण दोघं कोणत्याच पाड्यात येत नाही. 3p, एक मिनिट बघा, मोठी संख्या ऋण होती, लहान संख्या धन होती, बरोबर. हा हे ऋण आहे बघा आपलं, म्हणून इथं ऋण 4 बरोबर 0. पहिला अवयव आला 3p वजा 4 बरोबर 0, दुसरा अवयव आला p अधिक 1 बरोबर 0. इथं पीची किंमत येईल धन 4/3 आणि इथं पीची किंमत येईल ऋण 1. त्याच किमती येत आहेत, म्हणजे इथं ऑप्शन चुकीचे दिले आहेत. ऑप्शन चुकीचे दिले आहेत. ऋण 1 पहिली किंमत पाहिजे आणि दुसरी किंमत आली पाहिजे 4/3. लक्षात ठेवा, इथं ऋण 1 आणि 4/3 हे आपलं उत्तर येतं. पुढचा प्रश्न बघा, वर्ग समीकरण सोडवा. बघा आता हे वर्ग समीकरण कसं सोडवायचं, साधे आणि सोपी पद्धत आहे बघा.
1/4 कंसात एक्स अधिक 3 कंसाचा वर्ग बरोबर 25, बरोबर. आता काय करायचं, हा 1/4 इकडे आणा, हा 4 इकडे भागतोय, तिकडे जाताना गुणेल. एक्स अधिक 3 कंसाचा वर्ग बरोबर 25 चौक 100. वर्गमूळ घ्या, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ घ्या. याचं वर्गमूळ घेतलं एक्स अधिक 3 होईल, इकडे वर्गमूळ घेतलं धन ऋण 10 होईल. हा 3 तिकडे जाऊ द्या, एक्स बरोबर धन ऋण 10 वजा 3, म्हणजे याचा अर्थ काय, एक्स बरोबर धन 10 वजा 3, एक्स बरोबर ऋण 10 वजा 3, म्हणजेच एक्सची पहिली किंमत आली 10 वजा 3 म्हणजे 7, एक्सची दुसरी किंमत आली ऋण 10 ऋण 3 म्हणजेच ऋण 13, धन 7 ऋण 13 ह्या दोन किमती असतील, धन 7 ऋण 13, ऑप्शन नंबर 3. पुढचा प्रश्न बघा, एक्स वर्ग वजा एक्स छेद 20 वजा 1 छेद 20 बरोबर 0 ह्या समीकरणाचा उकल संच काढा. बघा आता याच्यात काय करायचं आपल्याला, पहिल्यांदा छेद सारखे करून घेऊया, सगळ्यांचे छेद सारखे करून घेऊया आणि मग उत्तर काढूया. एक्स वर्ग वजा एक्स छेद 20 वजा 1 छेद 20, बघा एक्स वर्ग वजा एक्स छेद 20 वजा 1 छेद 20 बरोबर 0. सगळ्यांचा छेद 20 करण्यासाठी याला 20ने गुणावं लागेल. 20 एक्स वर्ग वजा 20 एक नुसता एक्स वजा 1 बरोबर 0. आता इथं बघा काय येणार, 20 हा एक 20 ऋण 20 गुणाकार आला पाहिजे. वजाबाकीचं चिन्ह म्हणून मोठ्या संख्येला मधल्या पदाचं चिन्ह, लहान संख्येला धनचिन्ह. गुणाकार 20 येईल आणि वजाबाकी 1 येईल, अशा ऋण 5 धन 4 याच्या जागेवर टाकूया. बघा 20 एक्स वर्ग वजा 5 एक्स अधिक 4 एक्स वजा 1 बरोबर 0. दोन दोनचे गट करूया. इथून 5 एक्स कॉमन निघेल. बघा 20 आणि 5 पाचाच्या पाढ्यात येतात, 5 एक्स कॉमन घेतला कंसात 5 चौक 20, 4 एक्स वजा 5 1 5. इथून धन 1 कॉमन काढूया, कंसात उरेल 4 एक्स वजा 1 बरोबर 0. पहिला अवयव आला 4 एक्स वजा 1 बरोबर 0 किंवा दुसरा अवयव येईल 5 एक्स अधिक 1 बरोबर 0. हा 1 इकडे जाऊ द्या, एक्स बरोबर धन 1 आणि त्याला भागिले 4. इथं एक्स बरोबर हा 1 तिकडे जाऊ द्या, ऋण 1 भागिले 5, म्हणजे 1/4 किंवा ऋण 1/5 या दोन उकली असतील. 1/4 आणि ऋण 1/5.
हे ऋण 1/5, ऑप्शन नंबर 4. पुढचा प्रश्न बघा, पुढील वर्ग समीकरण सोडवा. एक्स अधिक 35 छेद एक्स बरोबर 12. याला पहिल्यांदा सामान्य रूपात लिहून घेऊया. एक्स अधिक 35 छेद एक्स बरोबर 12. याचा छेद 1 आहे, याचा छेद 1 आहे. याला एक्सने गुणूया, याला एकाने गुणूया, याला एक्सने गुणूया. एक्स गुणिले एक्स, एक्स वर्ग अधिक 35 बरोबर 12 एक्स. हा 12 एक्स इकडे आणूया, सामान्य रूपात लिहून घेऊया. एक्स वर्ग वजा 12 एक्स अधिक 35 बरोबर 0. गुणाकार करूया, दोन संख्या शोधूया, गुणाकार येणार 35. धन 35 गुणाकार पाहिजे, धन पाहिजे म्हणून दोन्ही संख्यांना मधल्या पदाचं चिन्ह असेल ऋण ऋण. गुणाकार 35 येईल आणि बेरीज 12 येईल, अशा दोन संख्या शोधायच्या आहेत, ऋण 7 ऋण 5. टाकूया मध्ये एक्स वर्ग वजा 7 एक्स वजा 5 एक्स अधिक 35 बरोबर 0. हे दोन दोन दोनचे गट केले, याच्यातून कॉमन काढायचा, एक्स कंसात उरेल एक्स वजा 7, इथून ऋण 5 कॉमन काढा, कंसात उरेल एक्स वजा 7 बरोबर 0. एक्स वजा 7 पहिला कंस येणार, दुसरा कंस येणार एक्स वजा 5 बरोबर 0, म्हणजेच एक्स वजा 7 बरोबर 0 किंवा एक्स वजा 5 बरोबर 0, म्हणजेच एक्स बरोबर धन 7 किंवा एक्स बरोबर धन 5. ह्या पद्धतीने 7 आणि 5 या दोन उकले त्या ठिकाणी आपल्याला मिळतील धन 7 धन 5. परंतु बघा विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बंधूंनो, या ठिकाणी सगळे जे उदाहरणं होते ते फक्त अवयव पद्धतीने सोडवायचे दिले होते. आपल्याला सूत्र पद्धतीने आणि पूर्ण वर्ग पद्धतीने उदाहरणं पुन्हा सोडवायचे असतील, प्रॅक्टिस करायचे असतील तर इयत्ता 10वीच्या वर्ग समीकरण नावाच्या प्रकरणात जा, तिथं दोन्ही पद्धतीचे तुम्हाला बरेच उदाहरणं मिळतील, ते उदाहरणं सोडवा. आणि जर समजा आपल्याकडे पुस्तक नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. इयत्ता 10वीचे 5 प्रकरणांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनल आहेत, गणित 1चे, गणित 2चे पण 5 प्रकरणांचे व्हिडिओ आहेत. इयत्ता 10वी गणित 1 वर्ग समीकरण हा भाग तिथं शोधा, तो तुम्हाला सापडेल. तिथं वर्ग समीकरण सोडवण्याचे वेगवेगळ्या पद्धती, त्याच्यावरचे उदाहरणं सोडून दाखवलेत, ते समजून घ्या आणि प्रॅक्टिस करा. आज आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा एकदा पुढच्या लेक्चरला एक पुढचा वेगळा घटक घेऊन त्या ठिकाणी आपण भेटणार आहोत. तोपर्यंत ओके, बाय.